माझं नाव प्रभाकर सोपानराव गायकवाड, राहणार आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, हिंगोली येथील रहिवासी असून मला कोमाचा हे मुळव्याध होता, भरपूर त्रास असा होत होता. तेव्हा मी 3 दिवस उघडं झोपून त्यावर माझ्या गावातील नागरिक गोविंदराव मंत्री, गोविंदराव उर्फ गायकवाड मंत्री हे माझ्याजवळ आले आणि म्हणले, तू देवरे साहेबाकडं माझं ऑपरेशन झालेलं आहे आणि ते सक्सेस आहे आणि फार डॉक्टर बी सुद्धा सुज्ञान आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यामुळं तू देवरे साहेबाकडे ऑपरेशन करायला चल. तुझ्याकडं पैसे नसतील, काही अडी अडचण असली तर मी तुला दवाखान्यात घेऊन, त्यांनीच मला दवाखान्यामध्ये आणले आणि माझा देवरे साहेबांनी तात्काळ असा लय भरपूर आग होत होती, उपचार केले. उपचार करून ऑपरेशनाचा 3 दिवसानंतर सूज उतरल्यानंतर सल्ला दिला. सूज उतरल्यावर 3 दिवसानंतर माझे ऑपरेशन हे सक्सेस झाले आणि मी दुःखातून त्या मुक्त झालेला आहे आणि मला खूप आनंद झाला. देवरे साहेबाचे कधी उपकार फिटणार नाहीत, ही माझी नम्र विनंती आहे.